आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकमधील सातपूर एम I D सीतील महत्त्वाची मानले जाणारे ज्योतिष स्ट्रक्चर लिमिटेड कंपनीला आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. त्याबाबत प्राथमिक माहितीनुसार असे की ज्योतिष स्ट्रक्चर लिमिटेड सातपूर एम I D सीतील प्लांट क्रमांक दोन या कंपनीत मेंटेनन्ससाठी ठेवलेल्या टँकला भीषण आग लागली. त्यामुळे कंपनीतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ अग्निशामक विभागाला सूचित केले. माहिती मिळताच अग्निशामक विभाग घटनास्थळी दाखल होत आग विझविण्याचे शर्यतीचे प्रयत्न सुरू केले. काही वेळानंतर अग्निशामक विभागाने सिडको, मुंबई नाका, शिंगाडा तलाव अशा ठिकाणाहून फायर टँक मागवून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या आगीच्या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी देखील तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदतकार्य केले.
काय तुमचं?
अ, विजय मुसळे, लिडिंग फायरमन विजय मुसळे.
सर, काय काय या ठिकाणी आग लागलेली, काय सांगणार तुम्ही?
अ, आम्हाला दोन वाजून वीस मिनिटांनी दिनेश आयरे म्हणून यांचा फोन आला अ, की ज्योती स्ट्रक्चर प्लांट दोनला आग लागलेली आहे, तर तुमची मदत पाठवा. तर आम्ही घटनास्थळी आलो असता आग मोठ्या प्रमाणात होती. अ, मग अ, शिंगाडा तलावचा बंब बोलवला, सिडकोचा बंब बोलवला, एम I D सीचे बंब बोलवून आग आटोपण्या आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी काही जीवितहानी वगैरे झाली का?
अ, जीवितहानी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे, पण मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालं असेल काही?
तर तीन ते चार लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे अंदाजे.
आपण किती कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे?
अ, पंधरा ते वीस.
Okay, thank.
प्रकार कसा घडला आहे माहीत नाही, पण शक्यतो काहीतरी आग लाग काहीतरी झालं असेल. ते कामगार काम करत होते, ते कशामुळे तरी लागले असेल. आम्ही आमच्या दुसऱ्या प्लॅन्टमध्ये काम करत होतो. इथं सगळं मेंटेनन्सचं काम चालू आहे सध्या. हा प्लॅन आता सुरू करायचा आहे. आम्हाला निरोप आला की असे जे काहीतरी टाकीला आग लागलेली आहे थोडेफार. आम्ही पळत आलो, नंतर दिसलं की जास्त आहे म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. सातपूर पोलीस स्टेशनला मी स्वतःहून फोन केला की असं असे झालेले आहे. आणि ती टँक पी व्ही सी असल्यामुळे ती जास्त लवकर पेट घेतला. बाकीचे दोन एम एसचे टँक आहे त्या त्यांनी पेट घेतला नाही, पण ही टँक पूर्ण रिकामी होती. ही आम्ही रिपेअरिंगसाठीच काढल्या होत्या. मेंटेनन्स चालू आहे, सगळं शेडचं आमचं बांधकाम चालू आहे, पाडलेले आहे आम्ही. तर ते आता हे गवत वगैरे काढताना मे बी कामगार एखादा बिडी बिडी पित असेल, काय माहिती माहीत नाही कशामुळे झालं, तर ते लोकांना विचारून घेऊ. पण पहिले आग आटोक्यात आणणं आमचं प्रायोरिटी आहे, ते आम्ही आता बघतोय.
काय याच्यात कोणी जखमी वगैरे काही नाही?
नाही, जखमी नाही कोणी झाले नाही, कोणाला काही कुठली इजा नाही, असं नुकसानही काही झालं नाही. ऑलरेडी टँक स्क्रॅपच होत्या, म्हणजे गॅस टँक वापरणार नव्हतो, हळूहळू स्क्रॅपच करायच्या होत्या.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये
ही जी ही जी आग लागली ही इतक्या मोठ्या प्रमाणात का बरं लागली? काय होतं त्याच्यामध्ये?
पी व्ही सी असल्यामुळे होते लागली. त्याच्यामुळे जी टँक आहे ना, ते सगळ्या एच डी पी ए म्हणतात, हाय डेन्सिटी पॉली प्रॉपिलिनच्या टँक होत्या त्या. त्याच्यामुळे तिला सगळं आणि तिला सगळं खालून वरून चारी बाजूनी पूर्ण पी व्ही सी, फक्त सांगाडा जो आहे तो सांगाडा एम एसचा आहे, सगळा टँक जो होता पी व्ही सी होता, त्यामुळे तो पेट घेतला ते.
आपलं नाव?
प्रसन्न काळकर, ज्योती स्ट्रक्चर्स लिमिटेड, प्लांट दोन.
तर कोणती कंपनी, काय, कोणता प्लॅन आहे? ओके.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.